मराठी चित्रपटसृष्टीतील नामांकित अभिनेते सचिन पिळगावकर यांनी अलीकडेच एक भावनिक आणि धक्कादायक खुलासा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार एका जुन्या घटनेमुळे आजही त्यांची मुलगी श्रेया पिळगावकर मानसिक तणावाचा सामना करत आहे. सुप्रिया पिळगावकर आणि सचिन यांची श्रेया प्रेक्षकांना चांगलीच परिचित आहे, पण तिच्या जन्माआधी घडलेल्या एका प्रसंगाने तिच्या आयुष्यावर खोल परिणाम झाला आहे. सचिन यांनी आपल्या आत्मचरित्र हाच माझा मार्ग या पुस्तकात याचा उल्लेख केला आहे. श्रेयाच्या जन्मापूर्वी सचिन आणि सुप्रिया यांनी करिश्मा मखाणी नावाच्या एका लहान मुलीला आपल्याकडे राहण्यासाठी आणले होते. करिश्माची आई आजारी असल्याने ती आपल्या वडिलांसोबत रेस्टॉरंटमध्ये राहत असे. एका प्रसंगी सचिन सुप्रिया यांची तिच्याशी ओळख झाली आणि त्यांनी तिला घरात घेऊन तिचं संगोपन करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी करिश्मा फक्त तीन चार वर्षांची होती. सुप्रियांनी तिला आपुलकीने वाढवलं आणि तिला चित्रपटांमध्येही संधी मिळवून दिली. दरम्यान सचिन आणि करिश्माचे वडील यांनी मिळून किटो फिल्म्स नावाची निर्मिती संस्था सुरू केली होती. पण काही गैरसमजांमुळे दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले आणि अखेर ती संस्था बंद पडली. त्यानंतर करिश्माचे वडील कोणतीही पूर्वसूचना न देता तिला घेऊन लंडनला निघून गेले. या प्रकरणात सचिन यांनी अपहरणाचे आरोप केले होते, मात्र ते न्यायालयात फेटाळण्यात आले. यानंतर करिश्मा आणि तिच्या वडिलांनी पत्रकार परिषद घेऊन सचिन सुप्रिया यांच्यावर गंभीर आरोप केले. या वादामुळे काही लोकांमध्ये श्रेया ही सचिन सुप्रिया यांची दत्तक मुलगी असल्याचा गैरसमज पसरला. परिणामी आजही श्रेयाला वारंवार स्वतःबद्दल स्पष्टीकरण द्यावं लागतं आणि त्यामुळे तिला मानसिक ताण येतो, असं सचिन यांनी पुस्तकात नमूद केलं आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.